बोला बोला.
आज मी माझ्या मतदारसंघातील महत्त्वाचा विषय तो म्हणजे बेचाळीस एकर जमीन ही डिफेन्सकडे आहे, काही जमीन ही वेस्टर्न रेल्वेकडे आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून याचा पुनर्विकास रखडलेला आहे. या सगळ्या संदर्भात महत्त्वाची लक्षवेधी सूचना मांडलेली. खरं तर उत्तर हे गृहनिर्माण मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी उत्तर न देता हे शंभूराजे देसाईंनी दिलं. मला त्याच्यासुद्धा काही हरकत नाही. उत्तर देताना त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलं की जे छापील उत्तर आम्हाला मिळतं तेच एकदा परत एकदा वाचून दाखवलं आणि म्हणून मी त्यांना काही पुनर्प्रश्न केले. हे पुनर्प्रश्न केल्याच्या नंतर त्यांना एवढा काही राग आला की मग तुम्ही काय केलं ना आम्ही काय केलं, आणि ते पुढे जे काही बोलत गेले हे त्यांनी स्वतः जे शासनाकडनं छापील उत्तर येतं ह्याचाच शंभर टक्के विरोधाभास केलेला आहे. त्यामुळे आम्ही जे सगळे विरो विधान भवनामध्ये येतो, आम्ही विरोधी पक्षात असू, सत्तेत असू, कुठल्याही पक्षात असू, आम्ही येतो ते आमच्या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्याकरता येतो. माझा सरळ सोपा प्रश्न आहे, मंत्री महोदयांना याच्यामध्ये आम्ही कुठल्या पक्षाचं नाव घेतलेलं, काय केलेलं, आम्हाला उत्तर मिळाली पाहिजेत. प्रत्येक वेळी राजकारण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं, एकोणीसला हे झालं ना बावीसला हे झालं, हे अपेक्षित नाहीये. छोट्या छोट्या गोष्टीवरनं राडा करायचा, असं हव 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 करून जोर जोरात बोलायचं, याचा काय उपयोग होणार आहे? आज माझा प्रश्न काय आहे, अर्धा तास लक्षवेधी चालली, शेवटी सभागृह तहकूब झालं. वांद्रे पूर्वच्या बेचाळीस एकर डिफेन्स जमिनीवरचा प्रश्न सुटला का? त्यावर उत्तर मिळालं का? मला याचं उत्तर सांगावं. मग उपयोग काय आम्ही सभागृहात आरडाओरडा करून? एकामेकांच्या काय अंगावर जर आम्हाला जायचं असेल तर आम्ही डब्ल्यू डब्ल्यू मध्ये जाऊ ना, विधान भवनात काय तो?
काल बँड्राच्या एस आर एचा पण तुम्ही मुद्दा उपस्थित केला, किती गंभीर प्रकरण आणि लोक अजूनही घरांसाठी त्या ठिकाणी वाट पाहत आहेत.
नाही, नक्कीच ना. संपूर्ण एस आर ए व्यवस्थापन जे आहे, मी काल सभागृहात सुद्धा सांगितलं, याचा फोकस हा गरिबांना घरं देण्यापेक्षा बिल्डरांना प्रोटेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून कुठेतरी दिसतो. अनेक वेळेला आम्ही पत्र दिलेली आहेत की या बिल्डरनी वीस वीस वर्ष एकही वीट रचली नाही तरी त्याला काढून टाकण्यात येत नाही, त्यावर आम्हाला उत्तर मिळत नाही. पण बिल्डरनी सांगितलं बाबा ह्याच्या विरोधात कारवाई करा तर एका मिनिटात कारवाई केली जाते. या लोकांना घराच्या बाहेर काढा तर पावसाळ्यात सुद्धा घराच्या बाहेर काढण्यात येतं. मग हे सगळं आता थांबलं पाहिजे, म्हणून मी सविस्तर माझं निवेदन हे सभागृहात केलं. माझी एवढीच अपेक्षा आहे, विरोधकांचं हक्काचं व्यासपीठ विधान भवन आहे आणि त्याचकरता आम्ही इकडे येतो. यावर लोकांच्या प्रश्नांवर चर्चा करा. एकोणीसला हे झालं ना बावीसला ते झालं, बास झाले धंदे, पुढे आता याच्या.
सर पण.
Forty two lakhs per annum.
Wow, forty.